दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात 23 ते 26 जानेवारी दरम्यान हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान, गोल्फ क्लब, Nashik येथे महाराष्ट्र विरुद्ध वडोदरा हा 4 दिवसीय रणजी ट्रॉफी सामना आयोजित करण्यात आलाय. या सामन्याचे निरीक्षण करण्यासाठी नाशिकचे जिल्हाधिकारी आणि Nashik जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष जलज शर्मा यांनी मैदानास भेट दिली. त्यांनी खेळपट्टी, पॅव्हेलियन हॉल, दोन्ही संघांच्या ड्रेसिंग रूम्स आणि मैदानातील इतर सुविधांची पाहणी केली आणि यावेळी समाधान व्यक्त केले. या भेटीमध्ये Nashik जिल्हा क्रिकेट संघटनेचे चेअरमन विनोद शहा, सहसचिव चंद्रशेखर दंदने आणि सेक्रेटरी समीर रकटे यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. या सामन्यासाठी प्रेक्षकांना लॉनवर बसून सामना पाहण्याची सोय करण्यात आली आहे, जी आजवर परदेशातच उपलब्ध होती. नाशिककरांना ही सुविधा मिळाल्यामुळे सामना पाहण्याचा आनंद आणखीनच वाढणार आहे. दोन्ही संघांसाठी अत्याधुनिक ड्रेसिंग रूम्स आणि पॅव्हेलियन हॉल सुद्धा तयार केले गेले आहेत. सामना बघण्यासाठी मोफत प्रवेश असून पार्किंगसाठी ईदगाह मैदानाचा वापर करण्यात येणार आहे. या सामन्यात भारताचे आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू ऋतुराज गायकवाड आणि कृणाल पंड्या यांच्यासह नाशिकचा फिरकीपटू सत्यजित बच्छाव आणि युवा खेळाडू अर्शिन कुलकर्णी मैदानात उतरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Nashik येथे रणजी सामन्यांची एक गौरवशाली परंपरा आहे. 1957 साली बापू नाडकर्णी यांच्या नेतृत्वाखाली पहिला रणजी सामना नाशिकमध्ये खेळवला गेला होता आणि त्यानंतर नाशिकने यशस्वीपणे अनेक रणजी सामन्यांचे आयोजन केले आहे. या ऐतिहासिक मैदानावर रोहित शर्मा आणि मुरली विजय यांसारख्या दिग्गज खेळाडूंनी आपल्या कौशल्याची चमक दाखवली आहे. नाशिकच्या क्रिकेट चाहत्यांसाठी हा सामना म्हणजे क्रिकेटचा सणच आहे. तर मग 23 जानेवारीपासून हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानात रंगणाऱ्या क्रिकेट सामन्याची चुरशीची शर्यत पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.